कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अमरावतीतील कृषी महोत्सवाच्या उद्घाटनाच्या वेळी धनंजय मुंडे यांच्यावर केल्या गेलेल्या आरोपांवर प्रतिक्रिया दिली आहे. त्यात त्यांनी स्पष्ट केले की जे आरोप केले गेले आहेत त्यावर चौकशी सुरू आहे. जे तुम्ही दाखवता त्याची आम्ही तपासणी करतो, पडताळणी करतो आणि चौकशीही करतो. जर काही तथ्य आढळले तर कारवाई देखील केली जाईल.
चौकशी सुरूच आहे सगळ्या गोष्टींची. जे तुम्ही बोलतात, जे दाखवतात त्यावरती आम्ही तपासून पाहतो, पडताळणी करतो आणि त्याच्यामध्ये तथ्य असेल तर आम्ही त्या दिवसा कारवाई पण करू.
सर, धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप होत आहेत. दुसरीकडे अजित पवारांनी जो कोअर ग्रुप तयार केला त्या ग्रुप कोअर ग्रुपमध्ये धनंजय मुंडेंचा समावेश करण्यात आलेला आहे.
कुठला कोर ग्रुप, कुठला कोर ग्रुप आहे? तुम्हीच कोर ग्रुप तयार करतात, तुम्हीच लोकांमध्ये सांगतात, तुम्हीच म्हणतात की अजित पवारांनी पाठीशी घातलं, तुम्हीच म्हणतात मुख्यमंत्री पाठीशी घालताय. अरे तुमचं स्टेटमेंट आहे, ते कधी म्हणले नाही असं. त्यामुळे असं काही नाही आहे. ज्या ज्या गोष्टी चुकीच्या आहेत, चुकीच्या झाल्या असतील त्याची चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई होईल. अशा प्रकारे सरकारने त्यांची बाजू मांडलेली आहे. त्या दृष्टिकोनातून माझी बाजू, माझंही म्हणणं तेच आहे की चुकीच्या गोष्टी निदर्शनात येत असतील तर जे कोणी असतील त्यांच्यावरती कारवाई होईल.
धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना जे घोटाळा झाला तो उघडकीस होऊन अनेक दिवस झाले, पण अजून कारवाई नाही.
त्यांची इन्क्वा
म्हणजे.
अजून कारवाई नाही, अजून चौकशी सुरू आहे. ज्यांनी घोटाळे उघडकीस केले आहेत त्यांचं त्यांच्यातले त्यांनी जे आरोप केले ते तथ्य पडताळून आणि त्यावर कारवाई होईल ना. तथ्य पडताळून पाहू. आम्ही डिपार्टमेंटला कळवलं आहे की त्या लोकांचं जे म्हणणं आहे, दमानिया मॅडमचं किंवा अजून कोणाचं जे काही म्हणणं असेल ते आम्ही तथ्य तपासून बघतोय. तपासून बघून त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ ना. राज्य सरकार एका दिवसात निर्णय घेणार नाही, कारण आरोप करणारे लोक कुठल्या ना कुठल्या कागदपत्राच्या आधारे आहेत की नाही आरोप देतात, कागदपत्र खरे आहे की नाही तपासून पाहिले पाहिजे, तसं घडलंय की नाही ते पाहिलं पाहिजे. त्यामुळे हे सगळं तपासण्या तपासण्याअंती याच्यातून जो निर्णय होईल तो त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचू.
या मुद्द्यावर तपास सुरू आहे आणि सरकार या प्रकरणात योग्य ती कारवाई करेल हे बघणे तितकेच महत्त्वाचे आहे.